परमहंस सद्गुरू श्री संत नामदेव महाराज यांचा जन्मोत्सव सोहळा माघ शुद्ध सप्तमी म्हणजेच रथसप्तमीला 7 फेब्रुवारी 1922 रोजी साजरा करण्यात येत असतो. त्यानिमित्ताने बुधवारी 9 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 8 वाजता दीपोत्सवाचा कार्यक्रम पार पडला. सविस्तर वृत्त असे की वाशिम जिल्ह्यातील KARANJA LAD शहर म्हणजे आध्यात्मिक आणि साधू संतांचा वारसा लाभलेले शहर आहे. शहरामध्ये अनेक मंदिरे व संतांच्या समाध्या आहेत. असेच एक तपस्वी सद्गुरू संत नामदेव महाराज यांची सुद्धा समाधी कारंजा येथे आहे. या महान तपस्वी संतांचा जन्मोत्सव माघ शुद्ध सप्तमी म्हणजेच रथसप्तमीला असतो. त्यानिमित्त 9 फेब्रुवारी रोजी पूजनाचा कार्यक्रम श्री संत नामदेव महाराज संस्थान येथे पार पडला. श्री संत नामदेव महाराज मंदिर येथे दर बुधवारी भंडारा असतो. शेकडो भक्त येथे प्रसाद घेतात. मागील 27 वर्षापासून श्री संत नामदेव महाराज यांचे भक्त मधुकर मापारी यांच्या देखरेखीखाली संत नामदेव महाराज मंदिर येथे अनेक कार्यक्रम राबविले जातात. महत्त्वाचे म्हणजे वयोवृद्ध असलेले मधुकर मापारी हे दोन्ही डोळ्यांनी अंध असून सुद्धा महाराजांचा वार्षिक उत्सव व दैनंदिन पूजा, दर बुधवारी असलेली पंगत याचे नियोजन अतिशय सुंदर प्रकारे पार पाडतात.
घेतला. अशीच महाराजांची सेवा आखरीपर्यंत चालू राहो. महाराजांचं कार्य वाढत राहो. आज गायत्री परिवारातर्फे दीपयज्ञ साजरा झाला. आपला मुंदे गुरुजी, हा मुंदे गुरुजी.
अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.